नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भारताच्या राज्यघटनेची मुख्य वैशिष्ट्ये. तर भारताच्या राज्यघटनेमध्ये काही मुख्य प्रमाणामध्ये वैशिष्ट्ये आहेत, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भारताच्या राज्यघटनेतील मुख्य वैशिष्ट्यापैकी पहिला जे वैशिष्ट्य आहे ते आहे लिखित आणि लिखित आणि जगातील सर्वात मोठी राज्यघटना. हेच मुख्य वैशिष्ट्य आहे आपल्या भारता भारतीय राज्यघटनेचं की भारतीय राज्यघटना लिखित स्वरूपात आहे आणि ती जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. यात प्रस्तावना, भाग, कलमे आणि अनुसूचींचा समावेश आहे. दुसरे दुसरे जे मुख्य वैशिष्ट्य आहे राज्यघटनेमधील ते आहे ताठरता ताठरता आणि लवचिकता लवचिकता यांचा समन्वय. तर भारतीय राज्यघटना अंशतः ताठर आणि अंशतः लवचिक आहे. काही कलमामध्ये दुरुस्ती करणे सोपे आहे, तर काही कलमामध्ये दुरुस्ती करण्यासाठी विशेष बहुमताची आवश्यकता आहे. तर भारतीय राज्यघटनेमधील तिसरं जे हे आपलं मुख्य वैशिष्ट्य आहे ते आहे मूलभूत हक्क. तिसरं जे आहे ते आहे मूलभूत हक्क. भारतीय राज्यघटनेचा भाग तीन मध्ये नागरिकांसाठी मूलभूत हक्कांचा समावेश आहे. हे हक्क नागरिकांना समता, स्वातंत्र्य, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्म स्वातंत्र्य, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आणि घटनात्मक उपाययोजनेचा हक्क प्रदान करतात. आता चौथं जे आपलं वैशिष्ट्य आहे ते आहे राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्वे. राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्वे. भारतीय राज्यघटनेच्या भाग चार मध्ये राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्वे दिली आहेत. ही तत्वे राज्याला सामाजिक आणि आर्थिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी मार्गदर्शन करतात. आता पाचवा जो आहे तो आहे मूलभूत कर्तव्य. मूलभूत कर्तव्य. भारतीय राज्यघटनेचा भाग चार ए मध्ये नागरिकांसाठी मूलभूत कर्तव्ये दिली आहेत. ही कर्तव्ये नागरिकांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देतात. नंतरला आहे सहावा जो आहे मुख सहावा जे मुख्य वैशिष्ट्य आहे ते आहे संसदीय शासन प्रणाली. संसदीय शासन प्रणाली. भारतीय संसदीय शासन प्रणाली आहे जिथे पंतप्रधान हे सरकारचे प्रमुख असतात आणि राष्ट्रपती हे राज्याचे प्रमुख असतात. हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे. काही म्हणजे काही क्वेश्चन्समध्ये विद्यार्थी कन्फ्यूज होतात की कोण कोणाचा प्रमुख आहे, तर हे नीट लक्षात आहे म्हणजे लक्षात ठेवा. भारतीय संसदीय शासन प्रणाली आहे. भारतात संसदीय शासन प्रणाली आहे जिथे पंतप्रधान हे सरकारचे प्रमुख असतात आणि राष्ट्रपती हे राज्याचे प्रमुख असतात. संसद हे कायदे मंडळ आहे आणि ते जनतेचे प्रतिनिधित्व करते. त्यानंतर नेक्स्ट वैशिष्ट्य जे आपलं आहे ते आहे संघराज्यीय शासन प्रणाली. संघराज्यीय शासन प्रणाली. भारतात केंद्र आणि राज्य सरकारमध्ये सत्ता विभागली आहे. दोन्ही सरकारे आपापल्या क्षेत्रात स्वतंत्रपणे काम करतात. लक्षात ठेवा, भारतात केंद्र आणि राज्य सरकारमध्ये सत्ता विभागली गेली आहे. दोन्ही सरकारे आपापल्या क्षेत्रात स्वतंत्रपणे काम करतात. त्यानंतरचं आपलं वैशिष्ट्य जे आहे ते आहे स्वतंत्र न्यायपालिका. स्वतंत्र न्यायपालिका.
भारतात स्वतंत्र न्यायपालिका आहे जी राज्यघटनेचे संरक्षण करते. न्यायपालिका कायदे मंडळाच्या आणि कार्यकारी मंडळाच्या नियंत्रणापासून मुक्त आहे. लक्षात ठेवा, भारतात स्वतंत्र न्यायपालिका आहे जी राज्यघटनेचे संरक्षण करते. न्यायपालिका कायदे मंडळाच्या आणि कार्यकारी मंडळाच्या नियंत्रणापासून मुक्त आहे. नंतरचा जो आपला पॉइंट आहे, वैशिष्ट्य आहे, ते आहे धर्मनिरपेक्षता. धर्म निरपेक्षता. भारत एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे जिथे सर्व धर्म समान आहेत. सरकार कोणत्याही विशिष्ट धर्माला पाठिंबा देत नाही. भारत एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे जिथे सर्व धर्म समान आहेत. सरकार कोणत्याही विशिष्ट धर्माला पाठिंबा देत नाही. आणि लास्ट आपलं जे वैशिष्ट्य आहे ते आहे प्रौढ मताधिकार. भारतात अठरा वर्ष व त्यावरील सर्व नागरिकांना मतदानाचा अधिकार आहे. हा अधिकार सामाजिक आणि आर्थिक भेदभावाशिवाय सर्वांना समान आहे. नंतरचं जे आपलं वैशिष्ट्य आहे ते आहे एकेरी एकेरी नागरिकत्व. भारतीय नागरिक फक्त केंद्र सरकारचे नागरिक आहेत, राज्याचे नागरिक नाहीत. हे विशिष्ट देशाची एकता आणि अखंडता वाढवते. बघा, भारतीय नागरिक फक्त केंद्र सरकारचे नागरिक आहेत, राज्याचे नागरिक नाहीत. हे विशिष्ट देशाची एकता आणि अखंडता वाढवते. त्यानंतर आपलं वैशिष्ट्य आहे स्वतंत्र संस्था. भारतीय संविधानाने निवडणूक भारतीय संविधानाने निवडणूक आयोग, नियंत्रक आणि महालेखापरीक्षक आणि लोकसेवा आयोग यांसारख्या स्वतंत्र संस्थांची स्थापना केली आहे. या संस्था सरकारपासून स्वतंत्रपणे काम करतात आणि लोकशाही अधिक मजबूत करतात.
भारतीय संविधानाने निवडणूक आयोग, नियंत्रक आणि महालेखापरीक्षक आणि लोकसेवा आयोग यांसारख्या स्वतंत्र संस्थांची स्थापना केली आहे. या संस्था सरकारपासून स्वतंत्रपणे काम करतात आणि लोकशाही अधिक मजबूत करतात. त्यानंतरचा आपला पॉइंट आहे आणीबाणी तरतुदी. आणीबाणी तरतुदी. भारतीय संविधानात राष्ट्रपती राजवट, राष्ट्रीय आणीबाणी, आर्थिक आणीबाणी यांसारख्या आणीबाणी तरतुदींचा समावेश आहे. या तरतुदी देशाच्या सुरक्षा आणि स्थिरता राखण्यासाठी उपयुक्त आहेत. त्यानंतर आपला पॉइंट आहे की त्रिसूत्री शासन प्रणाली. त्रिसूत्री शासन प्रणाली. भारतात केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था अशी त्रिसूत्री शासन प्रणाली आहे. ही प्रणाली सत्तेचे विकेंद्रीकरण करते आणि लोकशाही अधिक समावेशक बनवते. भारतात केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था जसे की पंचायत आणि नगरपालिका अशी त्रिसूत्री शासन प्रणाली आहे. त्यानंतरचं आपलं जे वैशिष्ट्य आहे ते आहे सामाजिक न्यायावर भर. सामाजिक न्यायावर भर. भारतीय संविधानात सामाजिक न्यायावर विशेष भर देण्यात आली आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय यांच्या कल्याणासाठी विशेष तरतुदी करण्यात आल्या आहेत. न्यायिक पुरावलोकन केलं आहे त्यांच्यासाठी. त्यानंतर आपलं लास्ट वैशिष्ट्य जे आहे ते आहे राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे. भारतीय संविधानात राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्वे दिली आहेत. ही तत्वे राज्याला सामाजिक आणि आर्थिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी मार्गदर्शन करतात. तर हे काही भारतीय राज्यघटनेचे मुख्य वैशिष्ट्ये आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.